अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी चरणाची धरावी कास, देहादिक प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले, कल्याण स्वामींनी केले. श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने आपला दिवस सुखाचा जावो. नमस्कार स्वामी भक्त हो, तुमचं आपल्या महाराजांच्या भक्तिमार्ग एक मार्ग स्वामी सेवेचा या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे आम्ही आजही तुमच्यासाठी स्वामी संदेश घेऊन आलेलो आहोत. भक्त हो, स्वामी संदेशामुळे आपल्याला थोड्या वेळासाठी का होईना पण आपल्या दुःखी जीवनाचा विसर पडतो. स्वामी आपल्या सोबतच आहेत, त्यांचं कवच आपल्या अवतीभोवती आहे याची जाणीव आपल्याला होते आणि आपल्या वाईट काळात आपल्याला स्वामी कधीच एकटं सोडणार नाहीत. त्यांचा हात आपल्या डोक्यावर नेहमी असाच राहणार आहे यावर आपला विश्वास दृढ होत जातो. आपण हळूहळू स्वामींच्या सेवेत जातो, त्यांची मनापासून सेवा करतो. प्रत्येक वेळी आपण त्यांचे नाम घेतो आणि मग आपल्याला हळूहळू स्वामींची प्रचिती यायला सुरुवात होते आणि मग आपल्या हातून आपोआप चांगले कर्म घडायला सुरुवात होते. चुकेल्यांना योग्य मार्ग दाखवणे आणि वाईट गोष्टींची संगत सोडून चांगल्या सवयी आपण लावून घेणे हेच स्वामी संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे खास असे उद्देश आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. चला तर मग भक्तांनो, वेळ न घालवता स्वामी आज आपल्याला काय खास संदेश देत आहेत ते पाहूयात. तत्पूर्वी तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर टाईप करा. भक्तांनो, येणारा प्रत्येक दिवस हा खास असतो. त्यातून दुःख जरी मिळालं तरी हताश होऊ नका, कारण त्यातून आणखी एक गोष्ट तुम्हाला मिळालेली असते जी या जगात कुठेही विकत मिळणार नाही आणि ती म्हणजे तुम्हाला आलेला अनुभव. या दिवशी तुम्हाला जो अनुभव मिळणार आहे त्यातून नक्कीच तुम्हाला बरेच असे काही शिकायलाही मिळालेले आहे. म्हणून एखादा दिवस वाईट गेला तर निराश होऊ नका, लगेच चिडू नका. प्रत्येक दिवसाचा भरभरून आनंद घ्या. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळू देऊ नका. कोणासोबत बोलू वाटत नसेल तर स्वतःशीच बोला. भक्तांनो, तुमच्या कामामध्ये विलंब होत असेल तर विश्वास ठेवा, तुमच्यासाठी जे योग्य आहे त्याची योजना स्वामींनी अगोदरच केलेली असते आणि त्यासाठीच देव तुम्हाला संरक्षण प्रदान करत आहे. श्री स्वामी समर्थ.
ज्यांचा स्वामी शक्तीवर विश्वास आहे त्यांनी आत्ताच व्हिडिओला लाईक करून कमेंटमध्ये हो स्वामी आई, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असे टाईप करून आपली सहमती दर्शवा. भक्तांनो, जेव्हा आपल्याला समोरच्या व्यक्तीच्या वागण्याचा त्रास होतो तेव्हा लगेच दुःखी होऊ नका, कारण स्वामी सांगतात आपल्या आयुष्यात कोण येणार हे आपण जन्मताच ठरलेलं असतं. येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या येण्यामागे काहीतरी कारण असतं. काही लोक आपल्या वाईट कर्माची शिक्षा द्यायला येतात, तर काही लोक आपल्या चांगल्या कर्माची फळं द्यायला येतात. म्हणूनच काही लोकांकडून आपल्याला खूप त्रास होतो, तर काही लोक आयुष्यात आल्यावर आपल्याला खूप आनंदही होतो. अरे, जे आपल्या प्रारब्धात आहे ते घडणारच आहे, ते अटळ आहे. प्रारब्ध कुणालाही चुकलेले नाही. विश्वास ठेव, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तुला माणसं जोडायला खूप आवडतात, पण तुला माणसं ओळखण्याची पारख नाही. अरे, गोड बोलणारी सगळीच माणसं चांगली असतात असं नसते. अरे, तोंडावर गोड बोलून पाठीत खंजर खुपसणारी माणसंही आहेत अजून. त्यांना तू ओळखायला शिक आणि अशा माणसांपासून तू नेहमी सावध राहा. एक वेळ अशी माणसं लांब गेली तरी चालेल, पण लांबून मजा बघणारी माणसं आयुष्यात येऊ देऊ नकोस. आणि म्हणून अशा माणसांकडे तू दुर्लक्ष कर. स्वामी म्हणतात, आयुष्यात आपल्याला काही मिळवायचे असेल तर नम्र व लीन असण्याबरोबरच आटकाडी करणाऱ्या लोकांकडे दुर्लक्ष करणे गरजेचे असते. जसे विहीर खणताना अवाढव्य दगडांना दुर्लक्ष करून सर्वांचे लक्ष त्याखाली खळखळणाऱ्या झऱ्याच्या पाण्याकडेच असते आणि त्याच विहिरीतून पाणी काढताना बादलीला झुकावे लागते, तेव्हाच मधुर पाणी मिळते आणि तीच आपली तहान भागवते. बाळा, तसाच तुझा स्वभाव तू मधुर ठेव, मग बघ इतरांनाही तुझ्या पुढे नक्कीच झुकावे लागेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, नेहमी लक्षात ठेव, दिव्याची ज्योत बोलत नाही, तिचा प्रकाशच तिचा परिचय देत असतो. त्याचप्रमाणे तूही तुझ्याबद्दल कोणाला काहीच स्पष्टीकरण देत बसू नकोस. काही माणसं अशीही असतील जी तू कितीही चांगला वागलास तरीही तुला बदनाम करतच राहतील, पण तू त्यांच्याकडे दुर्लक्ष कर, त्यांना समजवायला जाऊ नकोस. बाळा, फक्त तू उत्तम कर्म करत राहा, कारण तेच तुझा परिचय देत राहील.
जाणिले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणूनच ओठाशी असते फक्त श्री स्वामी समर्थ नाव. म्हणून मित्रांनो, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. भक्तांनो, स्वामी सांगतात की बाळा, कोणतंही काम तुझ्या जीवापेक्षा मोठं नाही. तुमच्या आयुष्यासाठी नोकऱ्या आहेत, त्यांच्यासाठी तुमचं आयुष्य नाही. तुमची जेवढी क्षमता आहे, जेवढं तुम्हाला जमेल आणि झेपेल तेवढंच काम तुमच्या हातात घ्या. त्यासाठी आग्रह धरा, तेवढा प्रयत्न करा. न झेपणारे काम तू घेऊ नकोस. वरिष्ठांना खुश करायचं असेल तर त्यासाठी तू असं करू नकोस. न झेपणाऱ्या जबाबदाऱ्या अंगावर घेऊ नकोस. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी इच्छा पूर्ण व्हावी ही तुमच्यापेक्षा जास्त आमची इच्छा असते, पण वेळ योग्य नसते, त्यामुळे आम्ही काहीही करू शकत नाही. पण विश्वास ठेव, योग्य वेळ आली की आम्ही तुला ते सुद्धा देणार आहोत जे तुझ्या नशिबात नाही. लक्षात ठेव, नेहमी आमच्या आज्ञेत राहा. आमची आज्ञा म्हणजे तुझे संरक्षण कवच आहे. आठव कितीदा दिला आम्ही तुला हात, नको डगमगू आम्ही तुला देणार साथ. स्वामींनी आपल्याला आपल्या पात्रतेपेक्षा नेहमीच जास्त दिलेले आहे. फक्त ते पाहण्याची नजर, ती दृष्टी आपल्यात असली पाहिजे. त्यामुळे स्वामींची सेवा केल्यानंतर स्वामी मी तुमची सेवा करून पण तुम्ही माझी इच्छा पूर्ण करत नाही अशी भाषा करू नका. तुम्ही स्वामींची केलेली सेवा, पारायण, त्यांचे जप यांचा हिशोब आणि त्यांचा बाजार मांडू नका. तुम्ही फक्त तळमळीने स्वामींना पुकारा, मग ते प्रत्येक भक्ताच्या हाकेला धावून येतात आणि तुमचे संकट दूर करतात. स्वामींना माहीत आहे की तुमच्यावर खूप संकट आहेत, तुम्ही खूप अडचणीत आहात. विश्वास ठेवा, स्वामी तुम्हाला प्रत्येक संकटातून, प्रत्येक अडचणीतून नक्कीच बाहेर काढतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही पण कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका, कारण महाराजांची केलेली कोणतीच सेवा कधीच वाया जात नाही. त्याचे फळ स्वामी महाराज आपल्याला नक्कीच देत असतात. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.